नाचणीचे पापड बनवण्यासाठी आपल्याला इथं लागणार आहे नाचणी, म्हणजेच याला रागी देखील म्हटलं जातं किंवा याला नागली देखील आपण म्हणू शकतो. आता ह्या नागलीला आपण आधी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर यात पुन्हा आपल्याला पाणी टाकायचं आहे. ते यासाठी की आपण ही जी नाचणी आहे ती भिजत घालत आहोत. भिजत घालत आहोत यासाठी की आपल्याला याला अंकुरित करायचं आहे. तर 8 ते 10 तास जसं एरवी आपण भिजत घालतो त्या पद्धतीने फक्त इथं भिजत घालायची. आणि जसे 10 तास होतात तेव्हा तुम्ही बघू शकताय की नाचणी थोडी फुललेली आपल्याला जाणवते. आता यातलं संपूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे, म्हणजेच सगळं पाणी निथळून घ्यायचं आहे, यात पाणी ठेवू नका. 5 ते 10 मिनिटांनंतर जेव्हा संपूर्ण पाणीचं निघालेलं आपल्याला जाणवतं तेव्हा एक कॉटनचा कपडा आपल्याला घ्यायचा आहे आणि त्यावर ही नाचणी टाकायची आहे. म्हणजेच आता आपण या नाचणीला अंकुरित करणार आहोत. तर तो कॉटनचा जो कपडा आहे त्याला व्यवस्थित असं घट्ट बांधायचं, म्हणजे त्यातलं संपूर्ण पाणी तर निघेलच निघेल आणि अंकुरित आपल्याला ही जी नाचणी करायची आहे त्यासाठी मदत होईल. तर अगदी फिट अशी गाठ मी याला बांधलेली आहे आणि एक मोठं भांडं घेतलं आहे, त्यात ही नाचणी आपल्याला व्यवस्थित अशी झाकून ठेवायची आहे. यात हवा जायला नको, म्हणजे याला दमटपणा जसा मिळेल तशी याला छान अंकुर येतील. तर रात्रभर हे असंच आपण पॅक ठेवलं होतं आणि सकाळ होताच आपण आता बघूया की ही जी नाचणी आहे ती अंकुरित झाली आहे किंवा नाही. तर मंडळी, आता एक सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा आपण नाचणी अंकुरित करतो तेव्हा नाचणीमध्ये आधीच खूप मोठ्या प्रमाणात कॅल्शियम आहे आणि अंकुरित केल्या कारणाने याचे जे कॅल्शियम आहे ते भरपूर असं वाढतं. तर ही पद्धत तुम्ही नक्की ट्राय करा. तर बघा अंकुर किती छान आलेले आहे नाचणीला. जे व्हाईट व्हाईट छोटे पार्टिकल्स दिसत आहे ते अंकुर आहेत आणि हे म्हणजे आपण कॅल्शियम वाढवून घेतलेलं आहे नाचणीचं. आणि असे पापड जर आपण लहान मुलांना किंवा वयोवृद्ध मंडळींना दिले तर हे खूप पौष्टिक असतात, नक्की ट्राय करा. आता मी फॅन खाली याला वाळवून घेतलेला आहे. सुमारे 5 ते 6 तास छान वाळल्यानंतर हे आपण मिक्सरमधून वाटून घेणार, म्हणजे याचं पीठ आपल्याला करायचं आहे. जर तुम्ही हे चक्कीवर केलं तरी चालणार आणि जर चक्की नसेल अशी घरी तर आपण हे मिक्सरमध्ये देखील वाटू शकतो. वाटल्यानंतर आता आपल्या लक्षात येतं आहे की यात थोडंसं जाडसरपणा असतोच, तर काय करायचं, आधी संपूर्ण पीठ वाटून घ्यायचं, नंतर एक गाळणी घ्यायची आणि हे पीठ आपण गाळून घेणार. तर गाळल्यानंतर देखील वर जे पीठ असतं किंवा जो जाडसर भाग उरतो तो पुन्हा मिक्सरमध्ये टाकायचा आणि त्याचं देखील बारीक असं पीठ करून घ्यायचं. आणि एक अजून म्हणजे याला ह्या पापडांना खूप मेहनत घ्यायची आहे. तर जे खाली पीठ उरलेलं आहे त्याला देखील आपल्याला वस्त्र गाळ करून घ्यायचं आहे. म्हणजेच एक कापड घ्यायचा आणि त्या कापडावर व्यवस्थित हे पीठ टाकून छानपैकी वस्त्रगाळ म्हणजे असं बारीक पीठ आपल्याला हवं असतं पापड करण्यासाठी, ते आरामात मिळेल. तर काही कठीण नाही, भराभर हे कामं होतात. तर इथं वस्त्रगाळ करताना बघा वरती जे जे राहिलं असतं जाडसर.